सुहास नाना शिंदे हे आपले 2 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करतील.
आज खानापूर येथे महायुतीचे उमेदवार सन्माननीय सुहासभाईंच्या प्रचाराच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले राज्याचे स्टार प्रचारक आणि उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सावंतसाहेब, या निमित्तानं उपस्थित असलेले अमोलदादा, आत्ताच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले ते सुहास पाटील, सुशांत देवकर, सर्वच स्टेजवरील उपस्थित मान्यवर आणि खानापूर घाटमाथ्यावरून आपण सर्वजण इथं उपस्थित झालेले सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, आमचे खानापूरचे सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक आणि आपण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनीनो, खानापूर नगरपंचायत स्थापन झाल्यापासून 2016 साली ह्या नगरपंचायत स्थापन झाली. 2016, 17, 18 आणि 19चा ऑक्टोंबरपर्यंत आम्ही टँकरनं पाणी पुरवठा करत होतो. परंतु सन्माननीय भाऊनी 2019 साली आपल्या खानापूरला पाणी आणलं आणि कायमचा आमच्या खानापूरचा दुष्काळ या निमित्ताने मिटला. पाणी आणत असताना भाऊनी अनेक विकास कामासाठी आम्हाला जवळजवळ भैया 70-80 कोटीचा निधी या निमित्तानं आम्हाला खानापूरसाठी दिला. त्यात पाणी पुरवठा योजनेसाठी 25 कोटी असेल, शॉपिंग सेंटरसाठी 5 कोटी असेल, तलावासाठी सुशोभीकरण असेल, इमारतीसाठी, अग्निशामकसाठी, प्राथमिक आरोग्य केंद्र भैया जवळजवळ 4 कोटीचं भाऊनी आम्हाला मंजूर केलं, बसस्टँडसाठी 3 कोटी आणि खानापुरात विविध समाजासाठी दफनभूमी असेल, स्मशानभूमीसाठी असेल, जवळजवळ 2-3 कोटीचा निधी या निमित्तानं भाऊंच्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून आमच्या खानापूरसाठी भरभरून दिलं. आता बऱ्याच वक्त्यांनी भाऊंच्या आणि भैयांच्या कामाच्या निधीच्या संदर्भात उल्लेख केला, परंतु समोर जे उमेदवार उभा आहेत त्या निमित्तानं मला त्यांना विचारायचं आहे, भाऊंनी 70-80 कोटीचा निधी खानापूरसाठी दिला, आपण 10 वर्षात आमदार होता, आपण काही 10 वर्षात निधी दिला, हे त्यांनी ह्या स्टेजवर जाहीर करावं असं मला या निमित्तानं वाटतं. नुसत्या शाळा उभा केल्या, कारखाना उभा केला, सुतगिरण उभा केली आणि स्वतःचा विकास केला. आज ते कर्मचारी कुठं आहेत हे प्रत्येकानं शोधावं. प्रत्येक कर्मचारी भैया या निमित्तानं सगळ्या मतदारसंघात वरडून वरडून प्रचार करतात. पुढं प्राचार्य ओरडतोय, मागं शिक्षक ओरडते, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे साहेब. आणि हे काही कर्मवीर अण्णा नाहीत, ते शाळा उभा केली. कुठल्याही मुलाला त्यांनी एक मतदारसंघातलं उदाहरण दाखवावं की या मुलाला मी मोफत शिक्षण दिलं, परंतु अशा प्रकारचं त्यांनी त्यांची व्यवसायासाठी हे सगळं उभा केलेलं आहे. निश्चितपणे मी त्यांच्याबरोबर होतो, गेल्या 10 वर्षात 15 वर्ष त्यांच्याबरोबर काम केलं. परंतु भाऊंच्या 2019 साली आमचा मूळ प्रश्न पाण्याचा होता, तो भाऊनी सोडवला आणि पुन्हा आम्ही भाऊंच्या पाठीमागं ठामपणे 2019 पासून उभा आहे. आमच्या नगरपंचायतीत साहेब विट्यात सुद्धा गाड्या लावते आणि आमच्या खानापूरमध्ये सुद्धा गाड्या आहेत. खानापूर आमचा इथं मुन्ना पिरजादे आमच्या खोकी संघटनेचा अध्यक्ष आहे, त्याला विचारा नगरपंचायतीनं कधी एक रुपया तुम्हाला मागितला आहे. आणि तुम्ही विट्यात चौकशी करा, प्रत्येक गाड्याला ठरलेला आहे, पानपट्टीला 10,000, चहापट्टीला 20,000, असं या निमित्तानं गोळा करायचं आणि घरी न्यायचं, एवढंच या निमित्तानं यांना वाटतं. आणि त्यासाठी यांना आमदार व्हायचं आहे. त्यांना पाणी आणायचं नाही, घाटमाथ्यावर काही MIDC उभा करायची नाही आणि शिवाजी विद्यापीठ तर त्यांना करायचंच नाही. फक्त नाटक चालू आहे, जे काही चाललंय ते आम्हाला या निमित्तानं सगळं माहीत आहे. निश्चितपणे आमदार भैया आमदार झाल्यानंतर शिवाजी विद्यापीठाचा सुद्धा विषय भैयाच सोडवणार आहे त्यांचे, कारण त्यांना खानापुरात एक दवाखाना उघडायचा, दवाखाना सुद्धा साहेब उघडायचा झाला नाही. त्यावेळी खानापूरबद्दल ते काय बोलले हे आम्ही काही सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहीत आहे. आता भैया या निमित्तानं आमदार होणारच आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सुद्धा उद्योगमंत्री व्हावं आणि आमच्या खानापूरसाठी MIDC मंजूर करावी असं मला अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मला बरंच बोलायचं होतं, मी 2022 पासून भैया ठरवून ठेवलं होतं विधानसभेला बोलायचं, कारण इथं आमच्यावर नगरपंचायतीला बरीच टीका झाली, त्याच्यानंतर आम्हाला भाषण करायला संधी मिळाली नाही. पण मी ठरवून ठेवलं होतं 2024 साली बोलायचं, परंतु आपल्याला वेळ नसल्यामुळं नेक्स्ट टाइम. बराच मुद्दा आहे त्या, नको साहेबांना वेळ झाला आहे, पुन्हा एकदा आपण 23 तारखेला बोलू असं मला वाटतं. आणि माझं मनोगत दोन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.